रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संत चरित्र गेल्या 15 भागापासून, म्हणजे आतापर्यंत आपण 15 भागामध्ये संत चरित्राचं चिंतन केलं. वेगवेगळ्या संतांचं दर्शन घडवण्याच्या दृष्टीनं आपल्यासमोर संतांचं चरित्र घेऊन मी आलो. आज सुद्धा असेच एक संत, महान संत, महाराष्ट्रातीलच संत, त्या संतांचं चरित्र आपण ऐकणार आहोत. कोण हो हे संत? कुठले हे संत? काय यांचं वर्णन कुठे आलेलं आहे का? नक्कीच. काल आपण मागच्या भागामध्ये आपण चिंतन करत असताना तुकोबारायांच्या अभंगामध्ये आपण तुकोबारायांच्या अभंगातल्या संतांचं चिंतन करतो. आपल्या लक्षात आलं असेल, उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखुनिया, या अभंगामध्ये तुकोबारायांनी ज्या संतांची नावं घातलीत त्या संतांचं चरित्र आपण प्रामुख्याने घेतोय. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण हिंदी भाषिक असलेल्या राजस्थानच्या संत मीराबाईंचं चरित्र ज्यावेळेला वर्णन केलं, ज्या चिंतनाचा आपण विचार केला, ते जे तुकोबारायांच्या अभंगामध्ये प्रमाण आलं होतं, जे कडवं आलं होतं, त्या कडव्याच्या उत्तरार्धामध्ये ज्यांचं वर्णन आलं त्या संतांचं आपण आज चरित्र अल्प का होईना पण चिंतन करणार आहोत. आपल्याला आठवत असेल, मागच्या भागामध्ये मी ते प्रमाण सांगितलं होतं, कडवं सांगितलं होतं, मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाडेवार, दामाजीचा झाला पाडेवार, दामाजीचा झाला पाडेवार. हा उचाणीच्या उंचाणीच्या काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखुनिया, तिष्ठे भाव भक्ती देखुनिया. अर्थात मीराबाईसाठी घेतो विष प्याला यावर आपण चिंतन केलं आणि उत्तरार्धात तुकोबाराय म्हणतात, दामाजीचा झाला पाडेवार, दामाजीचा झाला पाडेवार, दामाजीचा झाला पाडेवार. म्हणजे अशा दामाजी महाराजांचं चरित्र आपण आज वर्णन करणार आहोत. असे हे संत दामाजी पंत कुठले आहे ते? महाराष्ट्रातील श्री क्षेत्र पंढरपूर, जे तुमच्या आमच्या सर्वांचं आवडतं, नव्हे तुमचं आमचं नाही हो, संतांचं आवडतं, नव्हे नव्हे संतांचंच नाही, देवाचंही आवडतं तीर्थक्षेत्र असं पंढरपूर, जिथे वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची नांदी उभी घेऊन या जिथे सकाळी सकाळी सर्व देवदर्शनासाठी येतात अशा पांडुरंगाचं पंढरपूर. आणि त्या पंढरपूरच्या अगदी जवळ असलेलं गाव कुठलं? मंगळवेढा. आणि या मंगळवेढ्यामधले हे संत दामाजी पंत. मंगळवेढा तसं पाहिलं तर संतांचीच भूमी आहे महाराज. मंगळवेढ्याला वारकरी संप्रदायातले 3-4 संत होऊन गेले, आपल्याला माहिती आहे. मी नंतर त्यांचं चिंतन करेल. पण आज त्याच संत मांदियाळीमधील एक महत्वाचे भगवत भक्त, निष्ठावंत भगवत भक्त असलेले दामाजी पंत यांचा थोडासा आपण आज चरित्राचा विचार करूया. काय करत होते दामाजी पंत? दामाजी पंत हे बिदरचा बादशहा त्याच्याकडे नोकरीला होते. सेनापती म्हणून त्याच्या सैन्यामध्ये दामाजी पंत काम करायचे. मुळातच भगवत भक्ती अंगामध्ये असल्या कारणाने सचोटीनं काम, प्रामाणिकपणे काम करण्याची सवय नाही का? जे भागाला आलेलं काम प्रामाणिकपणे आणि सचोटीने करतात ना, तेच संत असतात महाराज. बेमानीनं काम करणारे संत नसतात आणि ते होऊही शकत नाही, सज्जन सुद्धा होऊ शकत नाही. हो, तेच कशाला, साधे माणसं सुद्धा ते म्हणू शकत नाही. माझे दामाजी पंत सचोटीने सत्याने काम करायचे आणि म्हणून त्यांच्या कामाला प्रत्येक ठिकाणी यश यायचं. बिदरच्या बादशहाच्या अनेक मोहिमा दामाजी पंतांनी लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. त्याच्या मोबदल्यामध्ये बिदरच्या बादशाने दामाजी पंतांना मंगळवेढ्याचं मामलेदार केलं. मामलेदार, मामलेदार म्हणजे आता तर तहसीलदार समजा ना, म्हणजे मोठे अधिकार दिले महाराज दामाजी पंतांना. दामाजी पंतांवरती विश्वास टाकला बिदरच्या बादशाने आणि सांगितलं, दामाजी तुम्ही मंगळवेढ्याचं संस्थानाचं मंगळवेढ्याचं काम तुम्ही बघा. सरकारी खजिना, रेव्हेन्यू जमा करणं म्हणजे महसूल जमा करणं वगैरे सर्व काम तुम्ही करा. तुमच्या साथीला एक मुजुमदार नावाचे ब्राह्मण त्यांनी फक्त लेखनेस म्हणून हिशोब ठेवायला दिले. बाकी सर्व अधिकार मात्र त्या ठिकाणी कुणाला? दामाजी पंतांना. आणि दामाजी पंत आपले प्रामाणिकपणे काम करायला लागले. महसूल जमा करायचे आणि महसूल जमा करून तो बादशाच्या खजिन्यामध्ये जमा करायचे. नित्य ठरलेल्या आपल्या वेळेप्रमाणे महसूल जमा करून तो तिथे जमा करायचे. भगवत भक्ती चालू, देवाची पूजा चालू, पांडुरंगाचं नामस्मरण चालू. आणि हे करता करता आपल्या वाटेला आलेलं हे जे काम सुद्धा अगदी प्रामाणिकपणे दामाजी पंत करायचे.
असंच पंढरपुरामध्ये महाराज असं सांगतात, खूप मोठा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामध्ये परिस्थिती एवढी बिकट झाली की लोकांना खायला अन्न नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. खूप पंढरपूरला दुष्काळ, ब्राह्मण लोक त्या ठिकाणी उपासमारीने ते अस्वस्थ झाले. महाराज काय करावं कळत नव्हतं, उपासमार. त्यातल्या पंढरपूरच्या एका ब्राह्मणाने मंगळवेढ्याकडे प्रस्थान केलं आणि दामाजी पंतांकडे जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की पंत, अहो उपासमार आहे, काहीतरी करा ना, काय करायचं आम्ही, किती दिवस उपाशी राहायचं, 3-3 4-4 दिवस आमच्या मुखामध्ये घास पडत नाही, किती दिवस आम्ही उपाशी राहायचं, एवढा दुष्काळ, एवढा ओला कोरडा दुष्काळ, काय करायचं काय महाराज. तुकोबारायांच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे ना, दुष्काळे आटले, तुकोबांच्या काळामध्ये सुद्धा असा दुष्काळ पडला होता. तो ब्राह्मण दामाजी पंतांकडे गेल्यानंतर दामाजी पंतांनी त्या ब्राह्मणाचा सत्कार केला, आदरानं खाली बसवलं आणि सांगितलं, महाराज तुम्ही अगोदर जेवण करून घ्या, तुमच्या भोजनाची मी व्यवस्था केलेली आहे. किती दिवस झाले आपण उपाशी आहे? म्हणे मी 3-4 दिवस झाले उपाशी आहो. असं बरं बरं ठीक आहे. आंघोळ पूजा पाती सर्व झालं, ब्राह्मणाला जेवायला बसवलं आणि पंचपक्वान्नाचं ताट ब्राह्मणापुढे मांडलं. महाराज ब्राह्मणांनी त्या ठिकाणी आचमन करायच्या अगोदर ब्राह्मण ढसाढसा रडायलाच लागला. काय झालं हो, का रडताय? मी काही बोललो नाही, मी तुमचा अपमान केला नाही, उलट तुमचा सत्कार करून तुम्हाला इथे जेवायला बसवलं आणि आपण का रडता बरं? ब्राह्मणांनी सांगितलं, महाराज दामाजी पंत, आपण मला जेवायला बसवलं, माझ्या समोर पंचपक्वान्नाचं ताट आहे, पण मला माझी घरी असलेली मुलं आणि बायको दिसते, जी 3 दिवसापासून 4 दिवसापासून सतत उपवाशी आहे महाराज, आणि त्या अगोदर सुद्धा तिला कधी अन्न मिळालं असेल मला माहिती नाही. मुलं बाळ तशी उपाशी आहेत आणि मी त्या पंचपक्वान्नाचं जेवण करेल, कसं मला गिळेल, मी जेवणार नाही. दामाजी पंतांनी विनवणी केली, महाराज आपण जेवण करा, मी तुमच्या घरी अन्न पोचवण्याची म्हणजे अन्नधान्य पोचवण्याची व्यवस्था करतो. असं म्हटल्यानंतर ब्राह्मणांनी जेवण केलं आणि निरोप देताना दामाजी पंतांनी असं म्हणतात, 2 खंड्या धान्य ब्राह्मणासोबत पंढरपूरला त्यांच्या घरी पाठवलं. आणि या ब्राह्मणाच्या घरी जे धनधान्य आलं, डाळ तांदूळ, ज्वारी भाकरी काय, ज्वारी गहू काय असेल ते धान्य आलं महाराज. आजूबाजूच्यांना कळलं की या ब्राह्मणांकडे एवढं धान्य आलं कुठून. तेव्हा आजूबाजूचे सर्व गल्लीतले ब्राह्मण आले आणि ते घेऊन जायला लागले धान्य. परिणाम असा झाला, त्या ब्राह्मणाच्या घरी काहीच शिल्लक राहिलं नाही. आणि मग शेवटी सर्व ब्राह्मणांनी विचारलं, का रे, तू कुठून आणलं हे धान्य? त्यांनी घडलेला प्रकार सांगितला की मंगळवेढ्याला असा दामाजी पंत नावाचा सात्विक सज्जन असा व्यक्ती आहे, गृहस्थ आहे, जो बादशहाचा मामलेदार आहे, त्यांनी मला दिलं. तेव्हा इतर ब्राह्मणांनी असं ठरवलं, आपणही त्या मामलेदाराकडे जावं, क्षमा याचना करावी आणि याचना करून त्यांनाही आपण आपल्यासाठी सुद्धा काही मागितलं पाहिजे, कारण मरावं का आता आपण. ठाकुलोशे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेमे भातुके पाठवा. जाऊ ना आपण याचना करू. आणि दुसरा ब्राह्मण सांगतो, हो याचना करायची आवश्यकता नाही, तो खूप दानशूर आहे, उदार आहे आणि सज्जन आहे, आपल्याला देईल. सर्व ब्राह्मण निघाले, मंगळवेढ्याला आले. दामाजी पंताकडे मोर्चा आल्यासारखे ब्राह्मण आले. दामाजी पंत म्हणतात, काय झालं? दामाजी पंतांना सर्व इतिहास सांगितला. महाराज, अशी अशी परिस्थिती आहे, दुष्काळानं लोक मरतायत. अहो नुसतं आम्ही ब्राह्मणच मरतो असं नाही, सर्व जाती जमातीतल्या लोकांना त्या ठिकाणी खायला अन्न नाही, किती दिवस अन्न पाण्याविना जगणार? दामाजी पंतांनी सर्व ऐकून घेतलं. पण दामाजी पंत बोलले, अहो मी जे 2 खंड्या धान्य दिलं ते माझ्या कमाईचं, माझ्या मालकीचं होतं, ते मी दिलं. आता माझ्या मालकीचं माझ्याजवळ शिल्लक तरी काय आहे जी तुम्हाला मी देऊ? ब्राह्मण म्हणतात, पण आपण मामलेदार आहात, काहीतरी करा ना. धान्याची कोठार महाराज मंगळवेढ्याला यांच्या अधिपत्याखाली होती. हेच धान्य महसूल रूपानं जमा करायचे, गोडाऊनच्या गोडाऊन भरले होते, गोदाम भरले होते. तेव्हा दामाजी पंतांच्या मनात एक चुणूक आली, एक विचार आला की धान्याचं भांडार आपण खोललं आणि अशा वेळेला या गरजूंना जर दिलं तर यांचे जीव वाचतील आणि यापेक्षा आपल्याला काय करावं. म्हणून तो आपल्या धर्मपत्नीजवळ गेला, बायकोला सांगितलं. बायकोसुद्धा सज्जन होती, सात्विक होती. तिनेही सांगितलं, महाराज काळजी करू नका, एवढ्या ब्राह्मणाचे, एवढ्या लोकांचे, एवढ्या जनतेचे, रयतेचे जर जीव वाचत असतील तर काय हरकत आहे. गोडाममध्ये धान्य आहे, असू द्या ना, शहाचा आहे, बादशाचा आहे, त्याला आपण समजून सांगू. दामाजी पंत म्हणतात, वेडे, तो बादशाह आहे, तो क्रूर आहे, तो निष्ठूर आहे, तो फक्त महसूल बघतो, तो त्याला दयामाया नाही, त्याला ते चालणार नाही, तो आपल्याला मृत्यूदंडाची शिक्षा देईल.
पत्नी म्हणते, हो ते बरोबर आहे, पण काय करायचं? दामाजी पंत म्हणतात, देऊ दे ना, मला एकट्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली तर मी मरेल, कारण नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एक दिवस हा देह जाणार आहे. देह हे काळाचे आणि धन धनकुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? मग अशाश्वत असलेला, नाशवंत असलेला माझा देह आणि या देहाला जर देहदंड मृत्यू जर दिला तर एकटा मी मरेल, पण कमीत कमी सध्या उपासमारीनं व्याकुळ झालेला मरत असलेला हा समाज जगेल. तेव्हा राजा देईल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. मी हे भांडार उघडतो, राजाच्या गुन्ह्यास, राजाच्या गुन्ह्यास मी पात्र ठरेल, जे शिक्षा होईल ते होईल, पण मी धान्य वाटून देतो. महाराज काय झालं? दामाजी पंतांनी गोडाम उघडलं, धान्याची कोठार उघडली आणि सर्व धान्य नुसतं ब्राह्मणालाच नाही सर्व जनतेला वाटून दिलं आणि सांगितलं, आरामात तुम्ही आपली उपास, आता तुमची उपासमार होणार नाही, हे धान्य आहे, घेऊन जा आपापल्या घरी धान्य आणि आरामात आपला दुष्काळ निघेल एवढं हे धान्य आहे. महाराज गंमत अशी झाली, लोक खुश झाले, ब्राह्मणही खुश झाले, इतर लोकही खुश झाले, धान्य मिळालं, उपासमार टळली. परंतु त्या मुजुमदाराने आणि इतरांनी ज्यांना यांची जागा घ्यायची होती मामलेदारांची, त्यांनी राजाकडे निरोप पाठवला आणि राजाला सांगितलं, आपलं सर्व धान्य लुटून दिलं. दामाजी पंतांना काय त्या ठिकाणी, दामाजी पंतांचं असं तुकोबारायांसारखं, फोडिले भांडार धन्याचा माल, तेथे मी हमाल भार वाही. माझं नव्हतं, या राजाचं होतं. राजाचं तरी कुठलं हो, <laughs> हे धान्य देवाने दिलेलं आहे म्हणून मी ते भांडार खोललं. फोडिले भांडार धन्याचा माल, तेथे मी हमाल भारवाही. राजाकडे म्हणजे बादशहाकडे, बिदरच्या बादशाकडे बातमी पोचली की अशा प्रकारे गद्दारी केली. याला गद्दारी म्हणेल कोणाला? दामाजी पंतांना पुण्याचं काम केलं, पण त्यांच्या दृष्टीने ते गद्दारी ठरली, राजद्रोह ठरला. आणि मग त्याला शिक्षा करण्यासाठी त्याला बांधून आणा, फासावर लटकवायचा आहे, देहदंडाची शिक्षा द्यायची, मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची, त्याला उचलून घेऊन या म्हणून सांगितलं. इकडे सैन्य निघालं बिदरवरून मंगळवेढ्याला आलं आणि दामाजी पंत पूजा करत बसले होते. दामाजी पंतांना निरोप पाठवला, राजाने बोलावलं आहे. दामाजी पंत म्हणतात, कोणी बोलावलं? म्हणे बादशहाने बोलावलं. दामाजी पंतांच्या लक्षात आलं कशासाठी बोलावलं असेल.
दामाजी पंत बोलले ठीक आहे, बोलावलं तर चला जाऊया. कारण त्यांच्या मनाची तयारी होती जनतेच्या हितासाठी, जनतेचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून तो आघात संकट सहन करावं अशी त्यांची इच्छा. महाराज तुम्हाला सांगू का, संत त्यांनाच म्हणतात भूतांची हृदया भांडवल संता. भूतमात्रांच्या बाबतीत दया करुणा असणं हेच त्यांचं भांडवल आहे. भूतांची ही दया भांडवल संता, आपुली ममता नाही देही. या देहावर ज्यांची ममता नाही, या देहाला काय शिक्षा द्यायची ते देऊ दे, परंतु प्राणी मात्राचं जनतेचं कल्याण जे विचार करतात, जगाच्या कल्याण संतांच्या विभूती. मग अशा तऱ्हेने त्या ठिकाणी दामाजी पंत बोलले ठीक आहे चला. सैनिकांनी विचारलं दामाजी, दामाजी आता चला म्हणजे पुन्हा वापस येणे नाही, तर दामो परिमो तिथे पोचले ना, आता वापस येणे नाही असं होणार, म्हणून शेवटची काही इच्छा असेल तर सांगा. दामाजी पंत बोलले माझी काय शेवटची इच्छा असणार हो, ठीक आहे तुम्ही म्हणताच तर माझी इच्छा अशी आहे, जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन जाऊ द्या. आणि मग पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाची परवानगी त्या शिपायांनी सैनिकांनी दिली. दामाजी पंत गाभाऱ्यात गेले, डोक्यावर पांडुरंगाच्या पायावरती मस्तक ठेवलं आणि सांगितलं, देवा असं असं झालं, माझी चूक झाली, मी न विचारता बादशाचं गोडाम पूर्ण लुटून दिलं रे, पण त्यामागचा उद्देश माझा असा होता की उपासमारीनं मरणारे सर्व वाचले पाहिजेत, हा माझा उद्देश होता. ठीक आहे, वाटेल ते शिक्षा, जी शिक्षा होईल ना ती मी भोगायला तयार आहे, असं म्हटलं. दामाजी पंतांनी पांडुरंगाच्या पायावरती मस्तक ठेवला आणि निघाले. इकडे मात्र आता पांडुरंगाला काळजी लागली की लोकांच्या हितासाठी जनतेचा कळवळा करून जनतेच्या भल्यासाठी लोकांच्या प्रती दया दाखवणारा, करुणाकर असलेले माझे संत माझं नामस्मरण करतात, माझी भक्ती करतात आणि जगाला चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात. असं करणाऱ्याला जर मृत्यूदंड झाला, फाशी झाली, तर उद्या लोक काय म्हणतील, काय केलं पाहिजे? मग पांडुरंगांनी ठरवलं आता हे काम मला करावं लागेल. देव निघाले तिथून महाराज. घुटण्यापर्यंतचं धोत्र, खांद्यावरती कांबळी घेतली म्हणजे घोंगडं घेतलं, डोक्याला एक दुपट्टा बांधला आणि आता आपलं एक रूप घेऊन देव निघाले, विठोबा निघाले. कुठे? बिदरच्या बादशाकडे. आणि पोचले बिदरच्या बादशाजवळ. निरोप पाठवला, सांगावा पाठवला, मी आलो आहे. कोण तू? म्हणे मी विठू महार, विठू नाईक. कोण विठू नाईक, कोण विठू महार? अहो त्या दामाजी पंतांचा नोकर आहे मी, त्यांचा सेवक आहे मी, त्यांची ते काम करणार आहे मी. दामाजीचा झाला परिवार.
उंच नीच काही नेने भगवंत. दामाजीसाठी हा भगवान पांडुरंग परमात्मा त्रैलोक्याचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, हा काय झाला महाराज? विठू महार झाला. आपल्याला आठवत असेल, आपण नेहमी ऐकतो, गाणं ऐकतो, अभंग ऐकतो, झाला महार पंढरीनाथ, काय देवाची सांगू या मात, काय देवाची सांगू या मात, झाला महार पंढरीनाथ. हे जे गाणं, हे जो अभंग, हे जे भावगीत आहेत ना महाराज, की दामाजी पंतांसाठी देवाने विठू महाराचं रूप घेतलं आणि बादशाहच्या ठिकाणी जाऊन सांगतो, मी विठू महार आहे, मी दामाजीचा सेवक आहे. पण काय काम काढलं? काही नाही आहे. दामाजीने ही चिठ्ठी दिली बघा, दामाजीची सही आणि शिक्का देवाने केला आणि तिथे जाऊन एक पिशवी घेतली आणि सांगितलं, हे काय, हे दामाजींनी 1.25 लाख रुपये किमतीच्या मोहरा दिल्या आहे आणि खजिन्यात जमा कर म्हणून सांगितलं. असं कशाच्या? अहो तिकडे दुष्काळ पडला ना पंढरपूर साईडला, आणि मग तिकडे दुष्काळ पडल्यानंतर धान्याचे भाव खूप वाढले आणि मग लोक उपासमारीनं मरत होते. मग आपल्या दामाजीने हुशारकी केली. काय हुशारकी केली दामाजीने? दामाजीने अशी हुशारकी केली की दामाजीने त्या ठिकाणी किफायतशीर भावामध्ये म्हटल्यापेक्षा थोड्या चढ्या भावाने, थोड्याशा चढ्या भावाने त्या ठिकाणी आपलं धान्य विकलं. परिणाम असा झाला की त्या ठिकाणी आपल्याला चांगल्यापैकी महसूल म्हणजे जास्त पैसे मिळाले, बाजारभावापेक्षा जास्त किमतीनं पैसे त्या ठिकाणी मिळालेत. त्याच्यामुळं 1.25 लाखाची ही मोहरा सुवर्ण मुद्रा या थैलीत आहेत. हे दामाजींनी मला माझ्याजवळ दिल्या, कारण मी त्यांचा विश्वासू सेवक आहे. देव म्हणतो बरं, पांडुरंगा परमात्मा म्हणतो, मी दामाजीचा निष्ठावंत विश्वासू सेवक आहे, सर्व काम त्यांच्या घरी मी करतो. हो, तुला सवयच आहे देवा भक्ताच्या घरी काम करायची, नाही का? बादशाह म्हणतो, हो का, एवढे तुम्ही देवाच्या जवळ, एवढे तुम्ही त्या दामाजीच्या जवळ, हो विश्वासू आहे मी, म्हणून तर एवढ्या मोठ्या मोहरा माझ्याजवळ दिल्या ना. हो हो हो. आणि दामाजीचं पत्र दिलं आणि पोच पावती द्या म्हणे, एवढे पैसे मिळाले. आणि बादशाहने सांगितलं, मोजून घ्या रे. थैली अशी उलटी केली महाराज, मोजता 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 येईना एवढे पैसे आहे. शेवटी बादशाहच्या खजिनदाराने त्या ठिकाणी सही शिक्का करून दिली की पैसे पूर्ण मिळाले. बादशाह खुश झाला, हो, एवढे पैसे. आणि लोकांनी तर बदनामी केली दामाजीची की म्हणे धान्य फुकट दिलं, एवढा मोठा आपल्याला महसूल जमा करून दिला. म्हणून दामाजीला बक्षीस म्हणून त्या विठू महाराज सोबत म्हणजे भगवंतासोबत काही बक्षीस पाठवली की जा दामाजीला देऊ नये.
हे बघा, या चरित्र कथेतून आपल्याला काय घ्यायचं आहे. नंतर देव गेले, त्या ठिकाणी चिठ्ठी दामाजीच्या गीता ग्रंथामध्ये ठेवली. दामाजीनं पूजा करताना ती बघितली. दामाजी इकडे पोहोचायच्या अगोदर दामाजीच्या लक्षात आलं असं कसं झालं. नंतर दामाजी जाऊन बादशाहजवळ भेटले. बादशाने आलिंगन दिलं, खूप कौतुक केलं. दामाजीनं सांगितलं, बादशाह मी नाहीच आहे, आम्ही तर फुकट दिलं. त्यांनी सांगितलं, हे बघा तुमची सही आहे, 1.25 लाख रुपये, किती मोठा महसूल तुम्ही दिला आम्हाला जमा करून. कौतुक केलं. दामाजीच्या लक्षात आलं हे काम साधारण नाही महाराज, हे काम माझ्या देवाने केलं, हे माझ्या पांडुरंगाने केलं, हे माझ्या विठ्ठलाने केलं, हे माझ्या केशवाने केलं, हे माझ्या विश्वव्यापक असलेल्या, विश्वाचा जनिता असलेल्या, ब्रह्मांडाचा नायक असलेला, त्रिभुवनाचा नायक असलेल्या माझ्या देवाने केलं, माझ्या जीवलगाने केलं, माझ्या सख्याने केलं. काय उतराई हो देवा तुझ्या या उपकार. अरे तू माझ्यासाठी महार बनला, झाला महार पंढरीनाथ. देवा का रे असं केलं? मला मृत्यूदंड झाला असता तरी काय बिघडलं असतं, पण माझ्यासाठी तू एवढ्या खालच्या स्तराला येतो, माझा सेवक बनतो आणि माझा सेवक बनवून त्या बादशाला तू मुजरा करतो देवा. अरे बापरे, खूप मोठा त्या ठिकाणी दामाजींना वाईट वाटलं की देवा माझ्यासाठी तू इथपर्यंत येतो रे. हो. आणि मग दामाजींनी बादशाला सांगितलं, बादशाह हे काम माझ्या विठोबाने केलं, विठोबाने तुला साक्षात दर्शन दिलं रे बादशाह, किती भाग्यवान आहेस तू. बादशाह म्हणतो, अरे मला दर्शन? दामाजी तुमच्यामुळे दर्शन झालं. दामाजी म्हणतात, बादशाह मला एकच तुम्हाला मागणं आहे, मला मान हे करा, मला परवानगी द्या, आजपासून मी तुमची चाकरी सोडतो आहे, आता मला यातून मोकळ करा, आता फक्त आणि फक्त मी देवाचा होईल, देवाची चाकरी करन, देवाची भक्ती करन. आता मला सेनापती नको, आता मला मामलेदार नको, आता मला तहसीलदार नको, आता फक्त आणि फक्त देवाशिवाय दुसरं मला काहीच करायचं नाही महाराज. आणि का दुसरे माझं नाही आता, नेहमी या चित्तापासून या, आता फक्त एकच एक, फक्त विठ्ठल, फक्त विठ्ठल. दामाजी पंत निघाले तिथून आणि पंढरपूरला आले महाराज. आणि शेवटपर्यंत फक्त आणि फक्त भगवान पांडुरंगाचं चिंतन भजन यातच आपलं आयुष्य त्यांनी व्यतीत केलं. असे भक्त आणि असा भक्तवत्सल देव. जेव्हा संतांचं चरित्र आपण सांगतो, भक्तांचं चरित्र सांगतो, तेव्हा आपसुकच देवाचं महात्म्य त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. इथे दामाजीचा झाला पाडेवार, म्हणजे दामाजीचं महत्व सांगताना, दामाजीचं चरित्र सांगताना देव दामाजीसाठी काय झाला, म्हणजे देव काय करतो हे आपल्या लक्षात येईल. महाराज काय सांगू, तुकोबाराय म्हणतात ना, साधावया भक्ती काज साधावया भक्ती काज, नाही लाज धरत, नाही लाज धरीत, ऐशी याशी शरण जावे, साधावया भक्ती काज, नाही लाज धरत. हा लाज धरत नाही महाराज. काही बनतो, काही बनतो. आपण अनेक संतांच्या चरित्रामध्ये बघितलं हा काय काय बनला. तसा या दामाजीसाठी भगवान पांडुरंग परमात्मा झाला महार पंढरीनाथ, म्हणजे दामाजी पंतांचा नोकर बनला, सेवक बनला आणि बादशाला मुजरा केला. कुणासाठी? फक्त आणि फक्त भक्तासाठी, म्हणजे संतांसाठी. असं महान संतांचं आपल्या चरित्र आहे. त्याच संतांचं चरित्र आज आपण भाग 16मध्ये संत दामाजी पंतांचं चरित्र, त्यांच्या चरित्राचं थोडं दर्शन व्हावं म्हणून मी आज त्यांचं चरित्र आपल्यासमोर ठेवलं. खरं पाहता आपल्याला आणखी काही संतांचं चरित्राचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहो. तुर्तास आज दामाजी पंतांचं चरित्र इथे थांबवतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये दुसऱ्या संतांचं चरित्र घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. ठरल्याप्रमाणे आपलं एकदा माऊलींचं भजन करूया. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये संत चरित्र भाग 17मध्ये एक वेगळ्या संतांचं चरित्र घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.